ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विरोधकांनी नागरिकांची दिशाभूल थांबवावी, कारदगा विद्यमान सदस्य राजू खिचडे यांचा विरोधकांना टोला. सत्ताधारी गटाकडून कारदगा गावच्या विकासाकडे दुर्लक्ष होत आहे असे विरोधक अपप्रचार करीत नागरिकांची दिशाभूल करत आहेत. ईर्ष्या करायची झाल्यास विकासावर करा व बिनबुडाचे आरोप करणं टाळा, असा टोला माजी ग्रामपंचायत अध्यक्ष व विद्यमान सदस्य राजू खिचडे यांनी विरोधकांना दिला आहे.
आज कारदगा येथे ग्रामपंचायत अध्यक्ष स्वाती कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. गावात विविध सार्वजनिक कामांसाठी 15वा वित्त आयोगातून 46,70,000 रुपयांची कामे मंजूर झाली आहेत. सध्या गटारी व सीसी रस्त्यांचे काम सुरू आहे. उर्वरित कामांना लवकरच प्रारंभ होणार आहे. असे असताना विरोधक स्वखर्चातून मुरुम टाकत असल्याचे सांगून सत्ताधारी गट विकासाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करीत आहे. हे चुकीचं आहे. दिशाभूल करणाऱ्यांनी पहिल्यांदा आत्मपरीक्षण करून घ्यावं, मगच आमच्यावर आरोप करावेत. बिनबुडाचे आरोप आपण कदापिही सहन करून घेणार नाही, असं शेवटी राजू खिचडे यांनी सांगितलं. ग्रामपंचायत अध्यक्ष स्वाती कांबळे म्हणाले, निवडणुकीत दिलेल्या जाहीरनाम्याप्रमाणेच सर्वच कामे हाती घेऊन ते पूर्णत्वाकडे नेण्यास येत आहेत. यासाठी सर्वच नागरिकांचे व सदस्यांचे आम्हाला सहकार्य मिळत आहे. पण विरोधक मात्र कुरघोडीचे षडयंत्र करीत असल्याचा आरोप त्यांनी केला. पत्रकार बैठकीस उपाध्यक्ष सुभाष ठकाने, सदस्य राहुल रत्नाकर, पद्मजा अलंकार, मंगल डांगे, रशिदा पटेल, वीरश्री खिचडे, सुजाता वडर, सुदीप उगले, किरण टाकळे, विनोद डांगे, नवदूत धनगर, पांडुरंग वडर, महादेव डांगे, सुदीप कांबळे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.
मी राजू खिचडे, कारदगा ग्रामपंचायत सदस्य. आज आम्ही कारदगा ग्रामचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य या ठिकाणी पत्रकार परिषद घेतोय. काल विरोधी गटाच्या ग्रामपंचायत सदस्यांनी आणि गावातल्या काही विरोधी गटातल्या ज्येष्ठ नागरिकांनी एक पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी असं सांगितलं गेलं की कारदगा गावचा विकास होत नाही आहे, त्यासाठी आम्ही स्वखर्चानं आम्ही पैसे घालून आम्ही काम करतो सांगतोय. गेली 4-4.5 वर्षे झाले सातत्यानं सत्ताधारी गटानं गावामध्ये रस्ते असतील, गटार असेल, कुठलेही काम असू दे, कन्नड शाळा असू दे, मराठी शाळा असू दे, तिथं बांधकाम असू दे, जेवणाची खोली असेल, सत्ताधारी गटानं आजपर्यंत परिपूर्ण आम्ही काम केलेलं आहे. 4 डबं खडाक टाकला म्हणजे काय गावचा विकास झाला नाही. ह्या लोकांनी सांगतात की आम्ही 4 डबं खडाक टाकलो, 4 डबं टाकल्यानंतर गावचा विकास झाला काय? पण आम्ही सत्ताधारी गटानं टोटली 46,70,000 रुपये आम्ही गावच्या विकासासाठी 15 आयोग म्हणजे 15व्या वित्त आयोगानं ॲडिशनल प्लॅनमध्ये आम्ही मंजूर करून आणलेलं आहे.
त्याच्यामध्ये खबरस्थानचा जे मशानभूमी आहे ते मशानभूमीच्या अभिवृद्धीसाठी आम्ही पैसे ठेवलेले आहेत. आंबेडकर पुतळ्यापाशी एक RO plant बांधायचा आहे मला, RO प्लॅन्टसाठी आम्ही पैसे शिल्लक म्हणजे बांधण्यासाठी आम्ही पैसे शिल्लक ठेवलेले आहेत. त्याचबरोबर गावामध्ये जे जो RO plant आहेत त्या प्लॅन्टच्या रिपेअरसाठी 70,000 रुपये ठेवलेले आहेत. 5 नंबर वार्डमध्ये, 6 नंबर वार्डमध्ये, 2 नंबरमध्ये, 1 नंबरमध्ये, 4 नंबरमध्ये, 3 नंबरमध्ये गटार करण्यासाठी आम्ही 10-12 लाख रुपये ठेवलेला आहे. जे गावचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याचबरोबर गावातल्या मेन मेन चौकामध्ये सौर ऊर्जाचं लाईट लागावं, सौर ऊर्जा लावावं, ह्यासाठी ग्रामपंचायत असू दे, शिवाजी चौक असू दे, आंबेडकर पुतळा असू दे, खाली येशीवेर असू दे, कब्रस्तान असू दे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भरपूर काही काम करायचं नियोजन करून तिथं सुद्धा लाईट लावायची व्यवस्था आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेली आहे. पण विरोधक गटाचा माझा प्रश्न असा आहे, फक्त तुम्ही 2 डबल 4 डबल टाकून विरोधक सत्ताधारी गटानं आमच्याकडे दुर्लक्ष करताय. 4 वर्ष सातत्यानं कुठलंही काम न कर देता तुम्ही आम्हाला प्रत्येक गोष्टीला अडवण लावून तक्रार करून तुम्ही आमचं काम बंद पडलं आहे, तरीसुद्धा तुमच्या कुठल्याही गोष्टीला आम्ही न जुमानता सत्ताधारी गटानं प्रामाणिकपणे एकजुटाने एक दिलानं आम्ही काम करून गावचा सर्वांगीण विकास करायचं काम आम्ही करतोय. गावामध्ये आज जे जे मंदिर झाले ते सर्व मंदिरांना जीर्णोद्धार करायसाठी उतारा कोण दिले तर सत्ताधारी गटाने दिलेला आहे. शिक्षक भवनासाठी कोण उतारा दिले तर आमच्या सत्ताधारी गटाने दिलेला आहे. त्या प्रत्येक गोष्टीचा यांचा विरोध असताना सुद्धा आम्ही ते विरोध मोडून आम्ही ग्रामपंचायत अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व सदस्यांनी आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. यांनी प्रत्येक वेळेला आम्हाला अण्णा वहिनींची साथ आहे. माझा प्रश्न आहे, अण्णा वहिनींचा साथ असावं तर शाळेच्या पाठीमागचं गटार काय केलं नाही तुम्ही? फक्त रस्ताच केला, पण ते शाळेच्या गटारामध्ये कोण गटार मंजूर करून आले? ते गटार मंजूर करले आम्ही, सत्ताधारी गटाचा आम्ही मंजूर केलेला आहे. काही कारणास्तव तिथं पाणी साठल्यामुळे ते गटार होऊ शकत नाही आहे, होणार आहे भविष्यकाळामध्ये आम्ही ते पाणी काढल्यानंतर ते गटार करणार आहे. फक्त एकच विषय घेऊन ह्या लोकांनी काय करतायत, आता एवढं सांगायचं आहे मला की आता पुढे 2-4 महिन्यामध्ये इलेक्शन आहे, ते इलेक्शन डोळ्यावरती ठेवून पुढचं दृष्टिकोन ठेवून ह्या लोकांनी सत्ताधारी गट काय काम करत नाहीत, काय मंजूर करून आणले नाहीत हे सांगण्यासाठी त्यांनी घेतले. पण आज कारदगा गावातील सर्व ग्रामस्थांना सांगतोय की आम्ही टोटल 46,70,000 रुपयाचं काम ह्या 24-25 सालामध्ये मंजूर करून आणलेलं आहे आणि गावचा सर्वांगीण विकास करायचा आम्हाला ध्येय आहे. आम्ही 100% करू. विरोधकांना सांगतो, काय ईर्ष्या करायचं असेल तर कामानं करा. काही ज्येष्ठ लोकांना त्याच्यामध्ये नाव गेलं, त्या ज्येष्ठ लोकांना माझा प्रश्न विचारतो, ज्या ठिकाणी डोणेवाडी आणि कारदग्याचा रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला जे गटार आहे, कित्येक वेळा गटार करण्यासाठी आम्ही प्लॅन केलो पण ते प्लॅन मंजूर झालं नाही. त्या ज्येष्ठ लोकांना सुद्धा माहिती आहे की ते प्लॅन कोण कॅन्सल केलं. त्यांच्या पुढंच मी व्हिडिओवरती माईक ऑन करून त्या ज्येष्ठ नेत्याच्या पुढे मी बोललेलो आहे. त्या इंजिनियरनं सांगितलं की कारण काय आहे, ते गटार का होऊ शकत नाही, याला कारणीभूत कोणात हीच लोक आहेत.
नाचायला येत नाही अंगण वाकडं असं म्हटल्यासारखं या लोकांचं काम आहे. आम्ही सत्ताधारी गटाच्या मार्फत मी सर्व कारदगा ग्रामस्थांना सांगतो, राहिल्या 2, 2.5, 3 महिन्यामध्ये गावचा सर्वांगीण विकास आम्ही सर्वांनी मिळून गावचा विकास करणार आहे. विरोधकांना सांगतो, काय ईर्ष्या करायचं आहे, काम करायचं असेल तर तुम्ही येऊन भांडणं करून तक्रार न करण्यापेक्षा काम करून दाखवा. काम केलं तर आम्ही तुमचा बोलून या ठिकाणी सत्कार करू. पण उगाच जर चोराच्या उलट्या बोंबा म्हटल्यासारखं उगाच बोंबलत कुठेतरी फिरू नकोसा, प्रत्येक कामाला येऊन अडथळा करू नकोसा, अडथळा करायचं बंद करा. तुमच्याकडे आमदार असला तर तुम्ही आमदारांचं काम करून घ्या. आम्ही आमच्या ग्रामपंचायत वतीनं आम्ही सर्वच काय असेल ते गावचा कुठलाही वार्ड न म्हणता 1 नंबर असू दे, 1 ते 8 वार्डमध्ये सर्वच प्रामाणिकपणे काम करून गावचा सर्वांगीण विकास करायचा आमचा ध्येय आहे. हे अनेकदा पुन्हा विरोधकांना सांगतो, काय करायचं असेल तर ईर्ष्याचं काम करा, विकासाचं काम करूया, ईर्ष्याचं काम करायचं नको. राहिलेल्या 2-4 महिन्यामध्ये आम्ही सर्व सत्ताधारी गट राहिलेला आहे आता 40-46 लाखाचे काम आहे, आम्ही सर्वच 1 महिना 1.5 महिन्यामध्ये पूर्ण करू, एवढं सांगून विरोधकांना मी सूचना.